राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीला गेलेत. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर ही भेट आहे. तणाव वाढण्याचा भारताचा हेतू नाहीये असं अजित डोवाल यांनी स्पष्ट केलंय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप थेट दिल्लीवरून आपल्यासोबत बोलतायत. या बैठकीत काय चर्चा होण्याची शक्यता आहे?
श्यामल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सात लोक कल्याण मार्ग हे जे निवासस्थान आहे त्या ठिकाणी मागच्या पंधरा मिनिटांपासून अजित डोभाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती मिळत आहे. ज्या पद्धतीनं भारतानं Operation Sindoor यशस्वी करून दाखवलं, त्यानंतर अजित डोभाल यांनी सगळ्या देशांचे जे एन एस ए आहेत, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असतील किंवा परराष्ट्र सचिव, मंत्री यांच्यासोबत संवाद साधलेला होता आणि भारताने केलेल्या कारवाईची माहिती त्या सगळ्या देशांना त्यांच्या वतीनं दिलेली होती. सगळ्यात पहिला फोन जर त्यांनी कुणाला केला असेल तर अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांना त्यांनी फोन केलेला होता आणि ऑपरेशनची माहिती दिली होती. याच अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. पाकिस्तानकडनं भारताला पोकळ धमक्या ज्या आहेत त्या वारंवार दिल्या जात आहेत, त्याच अनुषंगानं या बैठकीमध्ये देखील चर्चा होऊ शकते. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारताच्या सुरक्षेच्या अनुषंगानं किंवा भारताची तयारी कशा पद्धतीने आहे या अनुषंगानं देखील या दोन दोघांमध्ये जे आहे अतिचर्चा होऊ शकते. भारताकडनं स्पष्टपणे केलं.
नक्कीच नक्कीच त्यामुळे ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून जाणूनच घेऊयात. तुर्तास धन्यवाद या संदर्भात दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.